नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी सुरू आहे आणि या मतमोजणीमध्ये पहिल्या जो ब गटातला जो निकाल आलेला आहे तो अजित पवार यांच्या बाजूने आलेला आहे. अजित पवार हे विजयी झालेले आहेत. परंतु दुसरी जी आता मतमोजणी सुरू आहे म्हणजे इतर वीस उमेदवारांची, त्याच्या पहिल्या फेरीचा निकाल आपल्यापर्यंत म्हणजे पहिली फेरी जी मतमोजणी झालेली आहे त्याचं जवळपास आठ हजार मतदान पहिल्या फेरीमध्ये मोजलेलं आहे. तर त्याचं पहिल्या फेरीची मतदानाची आकडेवारी आता आपल्यापर्यंत आलेली आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक झालेली आहे, त्याची मतमोजणी जोरदार सुरू आहे. सकाळपासून सगळे उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. पहिला जो ब गटाची जी मतमोजणी झालेली आहे यामध्ये अजित पवार हे प्रचंड मताने विजयी झालेले आहेत. ब गटामध्ये देवकाते यांचा पराभव झालेला आहे. अवघी दहा मतं देवकातेंना पडली तर उर्वरित एकशे एक मतापैकी एक्क्याण्णव मतं ही अजित पवार यांना पडलेली आहेत. तर आता वीस उमेदवारांची ती मतमोजणी आता सध्या सुरू आहे. या वीस उमेदवारांच्या मतमोजणीचा मताची आकडेवारी आपल्या जवळ आहे. म्हणजे साधारण एक आठ हजार मताची मोजणी, आठ हजार तीनशे सोळा मतं म्हणजे आठ हजारापर्यंत मतदान मोजलेलं आहे. तर कुठं काय काय ह्याच्यामधलं सहा हजार सात हजार असं मतमोजणी झालेली आहे. ही मतदानाची आकडेवारी संध्याकाळच्या सात सव्वा सात पर्यंतची, सात वाजेपर्यंतची आकडेवारी आहे. बघा, आता या आकडेवारीमध्ये देखील अजित पवार यांचाच पॅनल पुढे दिसतोय, पण तो किती मतांनी दिसतोय बघा. अनुसूचित जाती जमातीत मोजलेली मतं ती आठ हजार तीनशे सोळा आणि यामध्ये बापूराव गायकवाड यांना तीन हजार सातशे सतरा मतं, म्हणजे सहकार बचाव पॅनल हा तावरे यांचा पॅनल जो आहे, तावरे अण्णांचा, तर तो पॅनल आहे त्याला तीन हजार सातशे सतरा मतं. तर भोसले, रतन भोसले हे अजित पवार गटाचे, त्यांना चार हजार एकशे सतरा अशी मतं मिळालेली आहेत. म्हणजे इथं अजित पवार यांचा उमेदवार आघाडीवर आहे. तर तर ओबीसी मतदारसंघ म्हणजे यात आठ हजार तीनशे त्रेपन्न मतांची मोजणी झालेली आहे. तर याच्यामध्ये सहकार बचाव पॅनल याला म्हणजे रामचंद्र नाळे यांना तीन हजार सहाशे चव्वेचाळीस मतं पडलेली, तर अजित पवार गटाचे नितीन शेंडे यांना चार हजार एकशे वीस मतं पडलेली आहेत. तर भटक्या जमातीमध्ये आठ हजार दोनशे चौऱ्याहत्तर मतदानाची मोजणी झाली. याच्यामध्ये विलास देवकाते यांना चार हजार दोनशे एकोणसाठ मतं अजित पवार गटाचे त्यांना मिळालेले, तर सूर्याजी देवकाते यांना तीन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं हे सहकार पॅनलचे आहेत. आता महिलामध्ये महिलामध्ये आठ हजार पाचशे नव्याण्णव मताची मोजणी झालेली आहे. ते यात राजश्री कोकरे सहकार बचाव पॅनलच्या त्यांना दोन हजार दोनशे मतं मिळालेली आहेत. तर संगीता कोकरे यांना दोन हजार एकशे एकसष्ट मतं म्हणजे अजित पवार गटाचे आहेत त्यांना मिळालेली आहेत. तर दुसऱ्या ज्या महिला आहेत त्यांना ज्योती मुलमुले ह्या ज्या आहेत त्यांना एकोणीसशे एकोणसाठ मतं मिळालेली आहेत अजित पवार गटाच्या. तर सु-, सुमन गावडे यांना पंधराशे पंचेचाळीस मतं मिळालेली आहेत. तर आता बघा माळेगावमध्ये गटातून मोजलेली मतं निळकंठेश्वर पॅनल म्हणजे अजित पवारांचा पॅनल आणि बघा बाळासाहेब तावरे यांना सातशे एकोणऐंशी मतं, रणजित जाधवराव यांना आठशे चोवीस मतं, राजेंद्र बो-, बोरुंगुले यांना सातशे एकोणसाठ मतं, तर सहकार बचाव पॅनलला बघा रंजन तावरे यांना सातशे पस्तीस मतं, तर संग्राम काटे यांना सहाशे अडोतीस मतं, रमेश गोपने यांना पाचशे नव्याण्णव मतं अशा पद्धतीची मतं झालेली आहेत. तर बघा नंतरच्या काळामधली आता मतं <clears throat> बघा जे इतर जे आहेत आता त्यांचे देखील मताची आकडेवारी बघा आपल्या समोर आपल्याकडे येणार आहे थोड्याच वेळामध्ये, त्याची देखील आपण आकडेवारी विसंबूत अशी आकडेवारी टाकू. तर हे होते सहकार बचाव पॅनल आणि निळकंठेश्वर पॅनल, म्हणजे ह्या दोन पॅनल मध्येच खरी पाहता टक्कर आहे. आज शरद पवार यांचा पॅनलचा सुपडासाफ झालेला एकंदरीत आपल्याला दिसतोय. ते पॅनल अगदी हजाराच्या आतच मतं पडलेले आहेत, म्हणजे शरद पवार यांचा फायदा हा अजित पवार गटाला झालेला एकंदरीत आपल्याला सध्या तरी पाहायला मिळतोय. म्हणजे आता हा पॅनल जो आहे अजित पवार यांचा पॅनल, अजित पवारांनी पहिल्यांदाच विजयी सलामी दिलेली आहे आणि त्यांच्या पाठोपाठ आता त्यांचा पॅनल देखील पूर्ण हा विजयाच्या उंबरठ्यावरतीच आहे. म्हणजे मताधिक्याने तो पाचशे सहाशे मताने हा पुढेच आहे असंच आता तरी सध्याचं तरी चित्र दिसतंय. यापुढे देखील आपण इतर जी आता इतर उमेदवार आहेत किंवा इतर दुसऱ्या फेरीची जी मतं आहेत ती देखील आपण आपल्याला सांगणार आहोत. तर आता एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four news, Indapur, Pune.